ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
राष्ट्रवादीचा हुकमी एक्का शिंदेच्या सेनेत. राष्ट्रवादीचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भरत गोंधळे यांचा सेनेमध्ये प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भरत गोंधळे यांनी अखेर शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला. गेल्या 25-30 वर्षाच्या राष्ट्रवादीच्या प्रवासानंतर भरत गोंधळे आता धनुष्यबाण हाती घेऊन आपली पुढील राजकीय वाटचाल सुरू करणार आहेत. गेल्या 25 ऑक्टोबरला राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर भरत गोंधळे नेमकी कोणती भूमिका घेणार, भाजपमध्ये जाणार की सेनेमध्ये जाणार की अपक्ष म्हणून पुढील वाटचाल करणार, या प्रश्नांवर आता पडदा पडलाय. काल रात्री उशिरा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुंबई येथील शासकीय निवासस्थानी भरत गोंधळे यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. राष्ट्रवादीचे प्रदेश सचिव रवींद्र परटोले यांनी सुद्धा काल रात्री राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत सेनेचे धनुष्यबाण हाती घेतलंय. भरत गोंधळे यांच्या राष्ट्रवादीच्या राजीनाम्यानंतर पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी सातत्यानं आपल्याला डावलत असल्याचा आरोप करत आपण सुद्धा आता आपली राजकीय वाटचाल आता शिवसैनिक म्हणून करणार आहोत, अशी प्रतिक्रिया दिली आहे.